विधानसभा निवडणुकीत गुन्हेगार उमेदवार उभा राहिला तर त्याला वर्तमानपत्र आणि टीव्हीवर आपल्या गुन्ह्यांबाबत जाहीर प्रकटन द्यावं लागणार आहे. तर लाडक्या बहिणींमुळे सरकारी तिजोरी रिकामी होईल असं राज ठाकरेंनी म्हटलंय. एक ऑक्टोबरपासून पाच मोठे बदल होणार आहेत. तसंच केंद्रीय अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांच्या विरोधात गुन्हा दाखल करण्याचे आदेश कोर्टाने दिलेत. तर विधानसभा निवडणुकीसाठी अजूनही मतदार नोंदणी करता येणार आहे. I P एलच्या खेळाडूंना आता साडेसात लाख रुपयांची मॅच फी मिळणार आहे. या मोठ्या बातमीसह जान्हवी कपूरची देवरा सिनेमातली भूमिका पाहून तिच्या बॉयफ्रेंडला शॉक बसलाय. या बातम्या आपण आजच्या पॉडकास्टमध्ये ऐकणार आहोत. नमस्कार, मी अनिरुद्ध गद्रे. आज एकोणतीस सप्टेंबर, वार रविवार. पॉडकास्टची पहिली बातमी आहे विधानसभा निवडणुकीच्या तयारीच्या पत्रकार परिषदेबाबतची. भारतीय निवडणूक आयोगाने मुंबईत शनिवारी पत्रकार परिषद घेतली. आगामी विधानसभा निवडणुकीची तयारी कशी झाली आहे, राज्यात किती मतदार आहेत, कुठल्या सुविधा यावेळी मतदारांना पुरवण्यात येणार आहेत, अशी सविस्तर माहिती यावेळी मुख्य निवडणूक आयुक्त राजीव कुमार यांनी दिली. पण निवडणुकीची घोषणा मात्र केली नाही. यावेळी एक महत्त्वाची घोषणा मात्र मुख्य निवडणूक आयुक्तांनी केली आहे. त्यानुसार गुन्हेगारी पार्श्वभूमी असलेल्या उमेदवारांना आता वर्तमानपत्रात आणि टीव्हीवर तीन वेळेस जाहिरात देऊन याबाबत माहिती प्रसिद्ध करावी लागणार आहे. याशिवाय ज्या पक्षांनी अशा गुन्हेगारांना उमेदवारी दिली त्याचं स्पष्टीकरण संबंधित राजकीय पक्षांना द्यावं लागणार आहे. जर अशा उमेदवाराने या नियमांचं उल्लंघन केलं तर त्याच्यावर कारवाई देखील करण्यात येणार आहे. तसंच महाराष्ट्रातील अकरा राजकीय पक्षांशी चर्चा केल्यानंतर त्यांनी सुचवलेल्या विविध सूचनांना अनुसरून येत्या काळात निवडणुकीच्या तारखा जाहीर केल्या जातील असं निवडणूक आयुक्तांनी स्पष्ट केलं. सव्वीस नोव्हेंबरला सध्याच्या विधानसभेचा कार्यकाळ संपत असल्याने त्यापूर्वी निवडणुका पूर्ण होतील असंही मुख्य निवडणूक आयुक्त राजीव कुमार यांनी स्पष्ट केलं. पॉडकास्टची दुसरी बातमी आहे लाडकी बहीण योजनेवर राज ठाकरेंनी केलेल्या विधानाची. राज्यातील महायुती सरकारची महत्वाकांक्षी योजना म्हणजे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना. या योजनेचा नुकताच तिसरा हप्ता लाभार्थ्यांच्या खात्यात जमा झालाय. पण आता या योजनेवर मनसे अध्यक्ष राज ठाकरेंनी भाष्य केलंय. विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर अमरावतीच्या दौऱ्यावर असताना पत्रकारांशी अनौपचारिक गप्पा करताना ते म्हणाले, लाडकी बहीण योजनेचा ऑक्टोबरचा हप्ता दिल्यानंतर शासनाकडे सरकारी कर्मचाऱ्यांचा पगार द्यायलाही पैसे राहणार नाहीत, कारण यामुळे सरकारी तिजोरी रिकामी होईल. महिलांना अशा पद्धतीने पैसे देण्यापेक्षा त्यांच्यासाठी नवनवीन उद्योग आणले पाहिजेत, त्यांना रोजगार देऊन सक्षम केलं पाहिजे. समाजातील कोणताही घटक फुकट काही मागत नाही. सत्ताधाऱ्यांच्या स्वार्थासाठी योजना असेल तर परिणाम वाईट होतो. राज्य खड्ड्यात घातलं जात असेल तर ते चुकीचं आहे. ऑक्टोबरचा हप्ता दिल्यानंतर जानेवारीत तिजोरी ठणठणाट होऊ शकतो, अशा शब्दात राज ठाकरेंनी आपली भूमिका स्पष्ट केली. तर दुसरीकडे राज ठाकरेंच्या या भूमिकेला काँग्रेस खासदार प्रणिती शिंदेंनी अप्रत्यक्षपणे पाठिंबा दिलाय. राज्यासाठी राब राब राबणाऱ्या नोकरदारांचे पगार करायला जर सरकारकडे पैसे नसतील तर यापेक्षा लाजिरवाणी गोष्ट काय असेल, असं प्रणिती शिंदेंनी म्हटलंय. पॉडकास्टची तिसरी बातमी आहे, ऑक्टोबर महिन्यात काही नियम बदलणार आहेत. दोन दिवसांनी आता ऑक्टोबर महिना सुरू होईल, पण या महिन्यापासून काही महत्त्वाच्या गोष्टींचे नियम बदलणार आहेत. यामुळे सणासुदीच्या काळात नागरिकांना ताण येण्याची शक्यता आहे. काय आहेत हे बदल जाणून घेऊयात. पहिला बदल आहे गॅस सिलेंडरचे दर. एल पी जी सिलेंडरची किंमत दर महिन्याच्या एक तारखेला बदलते. त्यानुसार एक ऑक्टोबरपासून गॅसचे नवे दर लागू होतील. पण सणासुदीच्या काळात तुम्हाला स्वस्त गॅस सिलेंडरची भेट दिली जाण्याची अपेक्षा आहे. दुसरा, आधार कार्डबाबत. आयकर रिटर्न अर्थात I T R भरताना किंवा पॅनसाठी अर्ज करताना लोकांना आधार क्रमांकाऐवजी त्यांचा आधार नावनोंदणी I D वापरता येणार नाही. तिसरा बदल आहे रेल्वेच्या विशेष तिकीट तपासणीबाबत. एक ऑक्टोबरपासून विना तिकीट प्रवास करणाऱ्यांविरोधात रेल्वे विशेष तिकीट तपासणी मोहीम सुरू करणार आहे. सणासुदीच्या काळात प्रवाशांची संख्या वाढल्याने ही कारवाई करण्यात येणार आहे. चौथा बदल आहे पोस्ट खात्यावरील व्याजदराबाबत. पोस्ट ऑफिस खात्यावरील व्याजदरही एक ऑक्टोबरपासून बदलणार आहेत. नॅशनल स्मॉल सेव्हिंग स्कीम खात्यावरील व्याजदरातील बदल तुमच्या उत्पन्नावर परिणाम करू शकतात. तसंच पाचवा बदल म्हणजे सी एन जी आणि पी एन जीचे दर बदलणार. दर महिन्याच्या पहिल्या दिवशी ऑइल मार्केटिंग कंपन्या सी एन जी आणि पी एन जीचे दर रिवाईज करतात. त्यानुसार ऑक्टोबर महिन्यात या दरांमध्ये बदल होऊ शकतात. पॉडकास्टची चौथी बातमी आहे निर्मला सीतारामन आणि जे पी नड्डा यांच्यावर गुन्हा दाखल करण्याचे आदेश कोर्टाने दिलेत. बेंगळुरूमधील विशेष कोर्टाने केंद्रीय अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांच्यासह भाजपचे राष्ट्रीय अध्यक्ष जे पी नड्डा आणि इतरांविरुद्ध एफ आय आर दाखल करण्याचे आदेश दिलेत.
जनाधिकार संघर्ष परिषदेचे आदर्श अय्यर यांनी या संदर्भात कोर्टात याचिका दाखल केली होती. इलेक्टोरल बॉन्डच्या माध्यमातून धमकी देऊन खंडणी वसूल करण्यात आल्याचं याचिकेत म्हटलंय. यामध्ये केंद्रीय अर्थमंत्री निर्मला सीतारामन, ईडी अधिकारी, भाजपचे राष्ट्रीय अध्यक्ष जे पी नड्डा, भाजपचे राष्ट्रीय नेते, तत्कालीन भाजप कर्नाटक अध्यक्ष नलिन कुमार कटील, बी वाय विजयेंद्र यांच्या विरोधात ही याचिका करण्यात आली होती. पॉडकास्टची पाचवी बातमी आहे राज्यातील विधानसभा निवडणुकीसाठी मतदार नोंदणी सुरू असल्याची. महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीच्या तयारीची माहिती देण्यासाठी मुख्य निवडणूक आयुक्त राजीव कुमार यांनी मुंबईत पत्रकार परिषद घेतली. यावेळी अजूनही मतदार नोंदणी प्रक्रिया सुरू असल्याचं त्यांनी सांगितलं. तसंच ज्यांनी अद्याप नोंदणी केलेली नाही त्यांनी नोंदणी करावी असं आवाहनही केलं. त्यामुळे आता महिन्याभरात विधानसभा निवडणूक पार पडणार आहे, पण ज्यांना नोंदणी करायचे किंवा स्थलांतरित झाल्याने त्यात बदल करायचा आहे त्यांना नोंदणी करण्यासाठी वेळ मिळणार आहे. पॉडकास्टची सहावी बातमी आहे क्रीडा विश्वातली. पुढच्या वर्षी होणाऱ्या I P एलच्या हंगामाबाबत क्रिकेट चाहत्यांमध्ये कमालीची उत्सुकता आहे. या पार्श्वभूमीवर बी सी सी आयचे सचिव जय शहा यांनी एक ऐतिहासिक घोषणा केली आहे. I P एलमधील खेळाडूंच्या मानधनात त्यांनी घसघशीत वाढ केली आहे. त्यानुसार यापुढे I P एलमध्ये प्रत्येक सामन्यानंतर खेळाडूंना साडेसात लाख रुपये मॅच फी म्हणून दिले जाणार आहेत. तसंच जे खेळाडू लीगमधील सर्व सामने खेळणार आहेत त्यांना त्यांच्या कराराव्यतिरिक्त एक कोटी पाच लाख रुपये अतिरिक्त दिले जाणार आहेत. तसंच प्रत्येक फ्रँचायझीला बारा कोटी साठ लाख रुपये एका हंगामासाठी सामना शुल्कासाठी मंजूर करण्यात आलेत. हा ऐतिहासिक निर्णय असल्याचं त्यांनी म्हटलंय. पॉडकास्टची शेवटची आणि सातवी बातमी आहे मनोरंजन क्षेत्रातली. South superstar junior N T R आणि बॉलिवूड अभिनेत्री जान्हवी कपूर यांचा देवरा सिनेमा नुकताच प्रदर्शित झाला. जान्हवीसाठी हा सिनेमा खास आहे, कारण याद्वारे तिने तेलुगू सिने इंडस्ट्रीत पाऊल ठेवलंय. तिने यात साकारलेल्या भूमिकेची सोशल मीडियावर लोक खूपच वाहवा करतायत. त्यातच जान्हवीचा बॉयफ्रेंड शिखर पहाडिया याने देखील हा cinema first day first show पाहिलाय. या सिनेमातील जान्हवीचा परफॉर्मन्स पाहून तो स्वतःच शॉक झाला. शिखरने सोशल मीडियावर या सिनेमाचं एक पोस्टर शेअर करत मी स्वप्न पाहतोय का असं कॅप्शन लिहिलंय. जान्हवी आणि शिखर हे बऱ्याच काळापासून एकमेकांना डेट करतायत. अनेकदा त्यांना फॅन्सनी सार्वजनिक ठिकाणी एकत्र पाहिलंय. यामुळे त्यांच्यातील रिलेशनच्या बातम्यांना दुजोरा मिळत गेलाय. हे होतं सकाळचं पॉडकास्ट. उद्या पुन्हा भेटूयात. हे पॉडकास्ट तुम्हाला कसं वाटलं जरूर कळवा, त्याला रेटिंग द्या आणि इतरांना रेकमेंड करा. धन्यवाद. Script and research by Amit Ujagare.
वाचा, बघा आणि आता ऐका आणखी बातम्या ई सकाळ डॉट कॉम वर. तुम्ही हा पॉडकास्ट ई सकाळच्या वेबसाईट आणि ॲप वर सुद्धा ऐकू शकता. विसरू नका, या पॉडकास्टला आपल्या आवडीच्या पॉडकास्ट ॲप वर सबस्क्राईब किंवा फॉलो करायला.